जगातील सुप्रसिद्ध ज्वेलर जोयआलुक्कास यांच्या पिंपरी येथील नवीन शोरूमचे उद्घाटन आपल्या मौल्यवान ग्राहकांपर्यंत आकर्षक दागिने पोहोचवण्याच्या या ब्रँडच्या विस्ताराच्या प्रवासातील हे एक अजून महत्त्वाचे पाऊल आहे. नवीन शोरूममध्ये अतिशय काळजीपूर्वक घडवलेल्या असंख्य दागिन्यांच्या खरेदीचा अनुभव तुम्हाला नक्कीच मिळेल. या उद्घाटनाच्या निमित्ताने सोन्याच्या, हिऱ्यांच्या, चांदीच्या आणि मौल्यवान रत्नांच्या सर्व दागिन्या घडणावळीवर पन्नास टक्के सवलत देताना जोयालुकासला अतिशय आनंद होत आहे. ही ऑफर आठ जून ते दहा जून दरम्यान पिंपरीमधील शोरूमला भेट देणाऱ्या सर्व ग्राहकांसाठी उपलब्ध असेल. पिंपरी येथील नवीन शोरूममध्ये गुणवत्ता, आकर्षकता आणि ग्राहकाचे समाधान या गोष्टींसाठी असलेली जोयालुकासची कटिबद्धता दिसून येते. या भव्य उद्घाटनासह जोयालुकासने जगभरातील विश्वासार्ह आणि आवडता ज्वेलर असण्याचे आपले स्थान भूषवणे सुरू ठेवले आहे. फक्त आठ जून ते दहा जून दरम्यान वैध असलेल्या उद्घाटनाच्या खास ऑफरचा फायदा घेण्यासाठी जोयालुकासला भेट द्या, असे आवाहन संचालकांनी केले.
मध्ये जॉय अलुकास ब्रँड नव्याने सुरू होत आहे. पहिलंच हे दालन आहे आणि मला असं वाटतंय मी एक पिंपरी चिंचवडकर म्हणून अ, मनापासून स्वागत करते जॉय अलुकासचं आपल्या शहरामध्ये. पुण्यात एक अ, मोठं शोरूम लॉन्च झाल्यानंतर पी सी एम सी एरियामध्ये हे पहिलंच दालन आहे आणि हे भव्य दिव्य दालन पिंपरीमध्ये तुम्हा सगळ्यांसाठी आता खुलं आहे. ओपनिंगचे भरपूर ऑफर्स आहेत. माझ्या माझ्यामध्ये वीस टक्के सूट आहे गंडावळीवरती, गोल्ड आणि डायमंड ज्वेलरीवर. त्यामुळे या मनसोक्त खरेदी करा. आता तर काय सगळे वाट बघत होते इलेक्शनच्या रिझल्ट्सची, तेही झालेलं आहे. सो आता एकंदरीत सगळे खुश आहेत देशभरात असं दिसतंय आणि मला असं वाटतंय की अम, सगळ्यात जास्त फायदा होणार आहे ग्राहकांचा की आता इतका मोठा एक अम, अ, केरला बेस्ड जगभरात अ, प्रसिद्ध असलेला हा ब्रँड आता आपल्या शहरामध्ये आलेला आहे. तर अ, खूप खूप मनापासून स्वागत आणि मी इथे आहे, मला त्यांनी बोलवलं अ, याबद्दल धन्यवाद.
भारत का प्रसिद्ध शोरूम जॉयआलुक्कास की शुरुआत होने जा रही है. मैं उनका तहे दिल से स्वागत करता हूं और मुझे खुशी है आज इस शोरूम का ओपनिंग मराठी अ, फिल्म की अभिनेत्री जो मशहूर है, ड्रामा में भी काम करती है, फिल्मों में भी काम करती है और ओ टी टी में भी काम करती है, Solali Kulkarni, उनके कर कमलों द्वारा इसका उद्घाटन हुआ है.
जी.
ये हम सबके लिए अच्छी, महाराष्ट्रीयन लोगों के लिए बहुत खुशी की बात है. और जैसे कि इन्होंने कहा और हम सब देख रहे हैं कि भारत में छियानवे शोरूम्स जोयआलुक्कास के हैं. पुणे में एक है, पिंपरी चिंचवड में पहली शोरूम खुल रही है, जो कि बड़े शानदार तरीके से यहाँ पर उसका आयोजन किया गया है. काफ़ी वैरायटीज़ हैं, गोल्ड है, सिल्वर है, डायमंड है, सभी प्रकार के आभूषण यहाँ पर हैं. और मुझे उम्मीद है हमारे पिंपरी चिंचवड के सभी भाइयों को जोयआलुक्कास का शोरूम का हर दागिना तहे दिल से पसंद आएगा और वो एंजॉय करेंगे, क्योंकि काफ़ी वैरायटीज़ है. जैसे आप सोनाली को देख रहे हो कि मराठी हमारे जो पहराव होता है उसकी सारी परफेक्ट ज्वेलरी जोयआलुक्कास ने यहाँ पर बनाई है. हम उनको धन्यवाद देते हैं तो जोयआलुक्कास को कि आपने पिंपरी चिंचवड में शोरूम खोला और इस प्रकार के अनेक शोरूम आने वाले समय में आप हमारे एरिया में खोलिएगा, यही मैं आपसे दरखास्त करूँगा. धन्यवाद.
To open our ninety-sixth showroom. This is our second showroom in, uh, in the Pune market. So to your ans- answer your question, we are opening our hundredth uh, showroom in one week's time. We have another uh, four coming up. So within two weeks' time, we would be uh, crossing the hundred mark. And we also have another sixty uh, showroom in uh, the overseas market. So looking forward to hosting all of you. Uh, and then hopefully it's a great journey for all of us.